मोठं भूतान गोमू पडलाय गो, सांग तुझं काय मन हाय, माना गो, सांग तुझं काय मन हाय, माना.
गाईज, मस्त की मी रेडी झालेले आहे. सिम्पलच आपली मेकअप केलेली आहे. आता आम्ही चाललेलो आहे लग्नाला. तर चला, वडखलला चाललेलो आहे लग्नाला. तर चला, माझे मिस्टर आणि मी चाललेलो आहे. तर चला, आणि तिकडून डबल आम्हाला पेणला सुद्धा जायचं आहे. कसला गरम होते. गाईज, गुड मॉर्निंग. कशा आहात तुम्ही सर्वजण? सर्वजण मजेतच असणार आहे. मस्त की आपली मॉर्निंग झालेली आहे. मॉर्निंग तर आपली लवकरच होते. मस्त की फ्रेश झालेली आहे. मस्त दिवाबत्तीसुद्धा आपली करून झालेली आहे. आणि मस्त आहे की आणि तुमचे मला म्हणजे मेसेज तुम्ही केलेले का तू कोणता प्रोडक्ट खातेस, पण मी ते प्रोडक्टचं नाव सांगू शकत नाही. तुम्हाला लागलं तर मला इंस्टावर DM करा आणि मग मी तुम्हाला त्याचा रिप्लाय देईल. कसं मग आपल्याला ते प्रोडक्टचं नाव सांगायचं नाही आहे. तुम्हाला ते मॅडमशी मी बोलणंसुद्धा करून देईन, पण मला DMमध्ये नक्की मला मेसेज करा. आणि चला, आता मी आता काम करते. आणि मुलं इथं अजूनपर्यंत आंघोळ केलीच नाही. आता यांना आंघोळीला पाठवते. आणि माझ्यामध्ये तुम्हाला फरक वाटत असेल, माझे कपडे बिपडे खूप ढील व्हायला लागले, खूप माझे टाईट कपडे होते आणि आता मला खूप म्हणजे खूपच फरक पडलेला आहे. तर बघा, तुम्हाला वाटला तर मला DMमध्ये नक्की सांगा. चला, आता मी कामाला लागते आणि आपला लास्टपर्यंत ब्लॉग बघा गाईज, खूप छान होणार आहे मस्तपैकी. चला, आता मी कामाला लागते. आता मी जरासा अप्रेश घेते. भांडे बिंडे सगळे लावून घेते व्यवस्थित. मला अप्रेश छान आहे ना प्यायचा, सकाळी वर्कआउट करताना बी घ्यायला लागते. आणि आता फ्रेश झाल्यावर जरासा म्हणजे आपला अप्रेश घेते. मस्त की गरम पाणी ठेवलं आहे आणि अप्रेश बनवून घेते मी. हा बघा, अप्रेश मला बनवते मस्त की पिल्यावर एकदम फ्रेश वाटते. पिऊन घेते. आणि आपला ग्लास कुठे गेला? गाईज, अप्रेश आपला घेतलेला आहे, पिऊन घेते आणि लगेच काम आहे तो आपला करते. हा पिला ना खूप एकदम फ्रेश वाटते, एकदम भारी वाटते, एनर्जी येते. आणि पिऊन घेते आणि लगेच कामाला लागते. बाबू, आंघोळ नाही करायची? हा, त्या गाड्यात चालो. उठ, चल आंघोळ कर लवकर. जीविका, तू काय करतस? नखपालीस लावतस? अ बाला, चल, तिने आंघोळ केली, तू आंघोळ कर लवकर. उठ उठ, गाड्यांच्या बरोबर खेळू नको, चल. चला गाईज, काम करते.
वरतून वाटी ठेवते. आज सगळी भांडी आमची पडायला लागली, मांडलीमध्ये राहत नाही. भांडी काय राहत नाही हो. पटापट आपली भांडी घासून घेते. आता आपल्याला चिकन घेऊन ये मस्तपैकी. गाईज, आमच्याकडं ना मच्छीच येत नाही आणि मी घरातून पहिली बात मच्छी आणायला कुठे जात नाही. कोण जाईल मच्छी आणायला? आणि मच्छी तिकडं कोलीवाडीन भेटते. मी नाही जात. मी जीविकाला आता चिकन आणायला पाठवते. का सांगू, चिकनचा दुकान जवळच आहे. आता चिकन आणायला पाठवते. आज किती दिवस आम्हाला उपवासच आहे. आज किती दिवस आम्ही भाजीच खातो, भाजीच खायची, जास्त मटण मच्छी नाही खायची. आता मला समजायला लागला कुठल्याही गोष्टी. पहिला खूप मला असं ना, मी खाण्यामध्ये कधीच कंट्रोल मी नाही केला नाही, कधीच नाही म्हणजे कधीच नाही. पण आता लय कंट्रोल करते खरोखर. नंतर आपल्याला कुठल्या गोष्टीचा त्रास होतोय ना, तेव्हा आपल्याला समजतं आपल्याला ह्या गोष्टीमध्ये त्रास होतोय. म्हणजे मला भरपूर त्रास होत होता, खूप म्हणजे खूपच. टाचांचं तर मी अशी उभी राहू शकत नाही, पण तुम्हाला मी काय सांगू, पण आता मला त्या गोष्टी मला जाणवतात. म्हणजे मला त्याच्यामध्ये काय काय फरक पडला. मला टाचा इतक्या दुखायचं ना, मी किचन जवळ जास्त मला खूप कंटाळा यायचा, म्हणजे जेवण बिवण करायला खूप म्हणजे खूपच. आता मला एवढा काहीच वाटत ना. आता मी किचन जवळ खूप उशीर उभी बी राहू शकतो आणि जेवण बी करू शकतो. पहिला म्हणजे अशी मी उभी राहायचो ना, तर माझ्या टाचा खूप दुखायच्या. आता मला खूप फरक पडलेला आहे. खरा माणसाला जास्त तब्येत नसावी, कमी असावी. मी पहिला ना म्हणजे खायच्या बाबतीत ना मला जास्त बाहेरचंच लागायचं. मी घरातला जास्त मला आवडत नाही, मला जास्त बाहेरचंच आवडायचं. पण आता मी बाहेरचा सर्व बंद केलेलं आहे सर्व. मी असं ना कधी बी मी पेणला गेलो ना तर मी खाऊनच यायचो. असं कधीच माझा झाला नाही का मी काय कुठल्या गोष्टी खाल्ल्या नाही. पण आता गेल्यावर अशीच येते. माझे मिस्टर तर शॉक झालेले आहेत, माझी बायको खात नाही. कारण ते काय बोललेलं मला, तुझ्या वर्षी बोलता होणारच नाही बोलतं, तुझ्या वर्षी बोलतं 2 दिवस तू सोलं करशील बोलते, फक्त 2 दिवस. त्यांना बी मी करून दाखवला. आणि ह्याच्या पुढं अजून मला बारीक व्हायचं आहे.
आणि अजून बारीक होणार आहे. बघा, कोणला म्हणजे खरोखर तब्येत असली ना तर कुठले आपल्याला कामं होत ना आणि खूप मला तर खूप आळस पण यायचा. मी दुपारची इतकी झोपायचो ना, जाम झोपायचो. एकदा काम झालं ना झोपून जायचो. पण आता ना, आता मी काय ना काय करत असते. थोडीफार झोपते, त्याही सांगितलं थोडाफार झोपा, पण मला झोप बी येत नाही. पण भारी वाटते, एकदम मस्त वाटते आता, एकदम एनर्जी विनर्जी खूप भारी एकदम. चला, फायनली आपली भांडी झालेली आहेत, सगळं स्वच्छ केलेलं आहे. आपली भांडी झालेली आहेत, मस्तपैकी स्वच्छ केलेला आहे आपला किचन. आणि माझी जीविका बोलते, ए जीविका, आज काय आहे? गुड फ्रायडे आहे आज. त्याच्यामुळं चिकनचा बी दुकान बंद आहे आणि मच्छीचा बी दुकान बंद आहे. आता आपण काय करायचं आज, जेवण काय करायचं? हा बघा, माझा मुलगा अजूनपर्यंत आंघोळ केली ना. बाबू, तू आज मार खाते, बाबू आज मार खाते माझ्या हातांचा. तर आता बघू, आता काहीतरी बनवते. पहिला मी कपडे धुवून येते आणि मग बघते आता काय बनवायचा. का सांगू, आज आम्हाला ना 2-3 दिवस भरपूर उपवास होती, उपवासच उपवासा. किती दिवस आम्ही भाजीच खात होतो. काय श्रद्धा, तुम्हाला बी उपवास होती ना? त्यांना सुद्धा उपवास असतात. तर चला, आता मी पहिला कपडे धुवून येते आणि लगेच जेवण करायला घेते. बाबा, कसला गरम होते. आता सर्व कपडे आपले लावलेले आहेत. फायनली आपले कपडे झालेले आहेत. आता मी लगेच घेते जेवण. पण खूप डेंजर गरम होते, बापरे, डेंजर सीन. तर आता काय करू मला विचार पडलाय. जेवणाला काहीतरी करते. चला गाईज, आता मी काय बनवते, या वाकट्या बनवते. या आमच्या अण्णाही आणल्यात होडीवरच्या. आमचा अण्णा बी जातात ना होडीवर. तर आता या वाकट्या बनवते. आता जेवायलाच काय नाही तर आता सुकी तरी मच्छी बनवायलाच पाहिजे. मस्तपैकी होईन त्याच्यामध्ये, मस्तपैकी बटाटा टाकून मस्तपैकी चिंच बिंच टाकल्यावर खूप छान होते. बनवते मी वाकट्या.
मस्त लागतात वाकट्या, कधीतरी अशा खाल्ल्यावर मस्त लागतात. आता मच्छीच नाही, मच्छी बी नाही आणि चिकन बी नाही, मग त्याच्यामुळं वाकट्याच बनवते मी आता. वाकठ्या बनवते, वाकठ्या मस्तपैकी. मी त्या दिवशी तोडून ठेवल्या डब्यामध्ये. आणि आता लगेच कांदा कापून घेते, टोमॅटो कापून घेते आणि आपण वाकठ्या आज बनवते. काम तर ओके आपला पूर्ण झालेला आहे. तर चला मी टोमॅटो विमॅटो कापून घेते आणि लगेच बनवून घेते जेवण आपला. पटापट शेंगा कापते, कापते म्हणजे कापून ठेवलेले आहेत, फ्रीजमध्ये मी ठेवते. अशा फ्रीजमध्ये शेंगा ठेवल्या ना तर बरोबर राहतात त्या, म्हणजे अशा बाहेर ठेवल्यावर सुकून जातात शेंगा, म्हणजे मी डब्यामध्ये ठेवते. वाकट्यामध्ये शेंगा टाकल्यावर मस्त लागतात. वाकट्यामध्ये बटाटा, शेंगा. आज आमच्या घरात वाकट्या स्पेशल बनणार आहे, वाकट्या वाकट्या स्पेशल. खाऊन खाऊन कंटाळा आला भाज्या खाऊन, किती माणसाने भाज्या खायच्या. भाजी भाजी. आता आमचे पप्पा येणार कामावरून. सूर्याना आमच्या धारच राहिले नाही आणि आज जायचे पेणला सुद्धा जायचे. आणि मी कोथिंबीर बघा कशी डब्यामध्ये ठेवते, अशी डब्यामध्ये ठेवली ना व्यवस्थित राहते, खराब होत नाही. मग मी काही एक असं डब्यामध्ये ठेवते. आपल्याला आहे तर गॅस लावते, तेल टाकून घेते, त्यामध्ये टाकते हळद, मसाला टाकते, मटन मसाला. याच्यामध्ये टाकून घेते वाकठ्या आपल्या. त्याच्यामध्ये टाकते पाणी आणि नंतर मग चिंच टाकते याच्यामध्ये. चिंच टाकले ना तर खूप छान लागते. सुके मच्छीन चिंच टाकायची, मस्त लागते.
चला, पाणी टाकते मी. आता इथे ठेवलेले आहे भात आणि आपली मस्त की वाकट्या होत आलेली आहे, त्याच्यामध्ये मी चिंच टाकते. मस्त आहे की चिंच टाकल्यावर मस्त वाटते, एकदम आंबट आंबट भारी वाकट्या खायला लागतात. चिंच मला चपात्या करायला आणि इथं भात ठेवला आहे आणि आपल्या मस्तपैकी वाकट्यासुद्धा झालेल्या आहे. तर मस्तपैकी चिंचसुद्धा टाकलेले आहे. चिंच टाकल्यावर मस्त लागतात सुक्या वाकट्या खायला. हे बघा, शेंगा बी टाकलेल्या आहेत. तर आपला भात बी झालेला आहे. तर मी पटापट पीठ मळून घेते, जास्त नाही मग टाकायला लागतात. मी का सांगू, एकच टाईम चपात्या खाते, त्याच्यामुळे जास्त मी कसं चपात्या करत नाही, माझ्या पुरतीच करते. तर चला पटापट पीठ मळून घेते आणि लाटून घेते. मस्त की आपल्या चपात्या पटापट लाटते. माझ्या बाबूला चपात्या लय आवडतात, म्हणून दोन तीन जरा एक्स्ट्रा टाकल्या चपात्या.
मम्मी, एक लाशी मला ठेव.
काय?
लाशी मला ठेव, मी पण लाटते.
तुला लाटता येतं?
मग.
काहीच बघा, माझी जीविका आतापासूनच शिकायला बघते चपात्या. या वयामध्ये मी पहिला खेळत होतो, मी कधीच घरी कामं केले नसते, पण खरोखर मुलींना शिकवायला पाहिजेच, यायला पाहिजे, सगळी कामं आली पाहिजे. बघून दे जीविकाला, मी थोडासा पीठ ठेवते, बघून ते कशी लाटते. आ? लाटशील ना मस्त? लाट, शिक. मम्मी शिकली नाही, पण मम्मी तुला शिकवेल. मम्मी पहिला मम्मीला काहीच येत नव्हता, पण माझ्या मुलीने शिकावे. अरे चपाती माझी नुंडी, मम्मीची नुंडी. मागासपासून सांगतोय, बाबू आंघोल कर, आंघोल कर. काय आंघोल काय करना, आता गेला आंघोलीला. हा? बाबू, जा कपडे घाल, कपडे घालून घे. माझी आता चपाती करपलीस ती. ती चपाती फुगलेली आहे मस्तपैकी.
जग झाली भाकरी.
मग.
तिला दोन.
बाबू, तुला आवडतात? आ बाबू, तुला आवडतात?
मस्त की. चला, आपल्या चपात्या झालेल्या आहेत आणि जीविका माझी पीठ राहिलेलं आहे, दुसरा खाली तिने घेतला आहे, त्याला मलते पिठाला. आणि आता चपात्या बी झाला, मस्त वाकट्यांचा कालवण सुद्धा झालेला आहे. आणि गरम बघा, किचन जवळ किती गरम करते, पण आता गरमीच चालू झाली आहे, तर एवढा गरम करणारच आहे. तर चला आता मुलांना पहिला जेवण देते आणि मी बी जेवण घेते. ये अजूनपर्यंत आले नाही, आता येतीलच. खूप डेंजर गरम करते. चला, मस्त की मी रेडी झालेले आहे. तर आम्ही चाललेलो आहेत लग्नाला, माझे मिस्टर आणि मी. आणि डबल तिकडूनच आम्हाला पेणला जायचं आहे. तर चला आता आपण वडकलला चाललेलो आहे. तर चला गाईज, मस्त की मेकअप आपली साधी सिम्पलच मेकअप केलेले आहे, जास्त नाही मेकअप केले मी. तर चला, आणि गरम करते ना, मग त्याच्या मुलं कुठल्या भरलेल्या बिरलेल्या साड्या लावायच्या वाटत नाही, म्हणून सिम्पलच आपली साडी लावलेली आहे. तर चला आता आपण जाऊ. गाईज, शंभूच्या आम्ही मंदिरामध्ये आलेलो आहेत, दर्शन घेते पहिला. तर आम्ही लगेच लग्न लावून लगेच आम्ही निघलेलो आहे. हा बघा माझा बाबू, माझा बाबू तर पुढेच गेलेला. आणि आता आम्ही चाललेलो आहे पेणला ना बाबू. बाबू, तू कशाला चालला? तुला काय पाहिजे? काय पाहिजे? बाबू माझ्या फक्त खायासाठी येतो, खायासाठी, दुसरं कुठल्याच कामासाठी नाही. का सांगू, याचा एकदा आम्ही थिएटरमध्ये गेलेलो ना, तेव्हा बाबू आमचा पिक्चर बिक्चर काय नव्हता बघत, फक्त खायला मागत होता. मम्मी खायला संपल्यावर लगेच, मम्मी संपला घेऊन ये. हा, म्हणून आमचे बाबू कुठे लिहायच्या लायकीचं नाही, तो गेल्यावर ना पहिला खायचा फक्त. हा, तसा तो मम्मीवरच गेलेला आहे, सेम मम्मीवर गेलेला आहे. का सांगू, त्याच्या मम्मीला बी खायलाच लागते. कुठे गेल्यावर त्याची मम्मी बी पहिला खायलाच बघते. पण आता लय तोंडाला मी कंट्रोल केलेलं आहे माझ्या. तर चला आता आता आपण पेणमध्ये जाऊ. आपल्या डाईटचं सामान घ्यायचं आहे थोडाफार आणि भाजी बिजी घ्यायची आहे. तर चला. आणि आता बघा, हा बघितला, बोलला का नाही मला, चल तुला घेते, चल तुला काय पाहिजे ते घेते. तर चला आता आपण पेणमध्ये जाऊ. बघा वडकलला सगळे कांदे बिंदे भेटतात. कशा लाईनीत सगळेजण बसलेले आहेत. छान. हे बघा, वडकलला आम्ही आहेत, वडकलवरून पेणला चाललो. कुठे राहता?
आमटेम.
हा.
आमटेमला.
हो काय, इकडे लग्नाला गेलेलो.
हा, तेव्हा दिसलं आता.
तुम्ही कुठे राहता? तिकडेच का? चला, रोज आम्ही इथूनच घेतो ना तांबाटी. तांबाटीवाल्याला दाखवायला पाहिजे. हा, लग्नाला गेलेलो, लग्नाला वडखलला लग्न लावून इकडं आलो पेणला भाजी घ्यायला. मग डबल डबल नको ना काही. चला मस्त की आपण तांबाटी घेऊ आणि दुसरं गाजर, वांगी, काय काय पाहिजे ते आपण सगळं काय घेऊ. सर्व भाजी संपलेली आहे आमची.
पनीर टमाटे 1 किलो टमाटे 20.
हा? तर कशी?
30 पावा किती पाहिजे तुला?
30 पाव काय? अर्धा किलो पाहिजे.
या अर्धा किलो मटर दे.
बाबूला माझे गड पाहिजे. काय थांबा ना, विचारते ना, तिथं गर्दी आहे. मग काय पाहिजे? काय ते घर पाहिजे आणि बाबूला माझे ह्या घर पाहिजे, फणसाचं घर. काहीच बघा आमच्या पेन मध्ये गर्दी ते आहे. ते घर कसं आणि काकड्या?
20ला पाव, 30ला अर्धा किलो, 50.
किलो 50, 2 किलो द्या.
न ते द्या.
ती बघा रान्ना, हे काय आहे?
खायला पाहिजे ना.
घे बाबू घे, बारीक बारीक काराव. गर नको मला, हे द्या, ती रान्ना द्या आणि जांभला द्या. गेलेल्या घेऊन गेलेलो मी, पण ते कडक का लागत होतं, जाम कडक होतं.
हे तुम्ही कडक पुढशी घेतला असाल.
ना इथूनच घेतलेलं.
इथं कडक देणारच ना आम्ही, आम्ही वाटायला आवाज देतो.
हे बघा 30 रुपये मेथी. गेलेला आम्ही 20ला लिहिलेली.
गेल्यावर आता राहिले का 20 रुपये.
20 घ्या.
खरेदी म्हणजे 28 रुपये.
हा
27 रुपये, 28 रुपये खरेदी जागेवर.
काय करू, द्या द्या, पाहिजे ते पाहिजेच. आणि कोथिंबीर घेतली. हा
मला काय घ्यायचं आहे?
काय घ्यायचं आहे तुला?
हा, पुढं तर पुढं.
बाबू बघा माझा काय बोलते, पुढं चल पुढं. त्याला काय घ्यायचं आहे काय माहिती. तशी भाजी घेतली ना चालते. बाबूला माझ्या कधी आणत नाही मी पेनला. आज बघा किती गर्दी आहे, भरपूर गर्दी आहे. बघू अजून आपल्याला काय काय घ्यायचं ते आपण घेऊ.
हा, मला
आम्हाला 8 दिवसामध्ये, 8 दिवसामध्ये ना 2-3 दिवसामध्ये आम्हाला यायलाच लागतं.
घड्याळ.
घडेल घडेल बघ, तुला किती वेळा मी घडेल घेतला मला ते सांग.
नाही घेतलं कधी.
मग घेतलेला तोडलास.
दीदीला घेतलं. दीदीला.
पप्पा पिशवी घेतात. फ्रूट मला खूप आवडतात हा, खूप मस्त लागतात. ए हो, यांना काय बोलतात? खरबूज ना. ते बघा आम्ही घेतलेले आहेत. चल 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 चल.
तर बोलता हा
तिला घेतच तू.
गाईज बघा माझा बाबू कसा बोलते, बोलते पोरीला बोलतं तुझे घेतच बोलतं, मला बोलतं तू घेच नाही बोलतं. हा इतका शहाणा झालाय तो बोलाला. आता आपण घेतलेले आहे. ही का घेतलेली आहे माहिती आहे का? यांच्यासाठी घेतलेली आहे, खास यांच्यासाठी मी घेतलेला आहे हा पाण्याचा. का सांगू, माझी मुलं काय करतात माहिती आहे का, हांड्याच्या वरती डायरेक्ट चढतात आणि हांड्यातून खाली येते तो पूर्ण पाणी. नाही मोडणार, किचनवर ठेवल्यावर बरोबर पाणी घेतील ती. त्यांच्यासाठी यांच्यासाठी खास पाणी हे घेतलेलं आहे. ते काढा ना बॉटल ती लास्ट वाले. हा काय तिची प्राइस?
210.
कमी करा.
अहो जास्त नाही घेत आपण. ए खायला अर्धा किलो 40, द्राक्षे अर्धा किलो 40.
हा काय करत?
ए खायला अर्धा 40, अर्धा 40, अर्धा 40.
टेस्ट करत
ए खायला गोळे, खायला अर्धा 40.
का? माझी कसा पिशवी पकडते. खूप काही बी घेतलेलं आहे आता, भाज्या बिज्या घेतल्या. हे बघा माझ्या हातामध्ये कसा काय सामान. बाबू जरा पकड, पप्पाला गाडी फिरून दे. आमचा नीट घ्या ही पिशवी पाराची. गाजरच नाही ना ते होत तिथं. आता नका, चला गाडीवरची उतरायला कंटाळा येते. लिंबू काहीच बघा मस्त की लिंबू सरबत बनवायला लिंबू घेतलेले आहेत. पूर्ण भाजीच भाजी. आमच्या गाडीवर जागा नाही इतका काही बी घेतलेलं आहे. बाबू बघा माझा पुढे बसलाय. गाईज आम्ही आलेलो आहे. बाबू तुला मी काय घेऊन दिला ते सांग लवकर. तुला काय घेऊन दिला? घडेल. चला आतमध्ये पाडला याने, पाडला, फोडलाच नाही.
नाही पडला.
हा
यो पडला ऍपल.
ऍपल पडला. खूप दमलो म्हणजे खूपच दमलो. मगापासून रील्स बनवत होतो, पेन मधून आलं आणि रील्स बनवत होतो. मी बोललो मेकअप केली तर रील्स तरी बनवावे, तर तशा दोन रील्स बनवले. जीविका तर माझी खूप वैतागली फोन पकडून पकडून. मम्मी बोलतं तू बोलतं मला बोलतं लय परेशान करून टाकली बोलतं मम्मीने. तशा जीविकाने मस्त रील्स माझ्या काढल्या, दोन काढल्या. मी जीविकालाच सांगते कॅमेरा पकडायला. मला कधीपासून स्टँड घ्यायला निघलोय. मला चांगल्यामधलं एकदम स्टँड पाहिजे. साधा भेटतोय मला 500-1000 पर्यंत, पण त्याच्याहून चांगलं मला स्टँड पाहिजे म्हणून मी थांबलेलो आहे. ना तर कधीच मी स्टँड आणला असता.
तर बघू आपला स्टँड आल्यावर अजून एकदम भारी भारी मी व्हिडिओ काढायचे प्रयत्न करणार आहे. आणि चला मस्त आहे की आपला रील्स तर काढल्या आणि माझ्या मोबाईलमध्ये फक्त 8% फक्त चार्जिंग आहे. आता मी चार्जिंगला बी लावते आणि दिवाबत्ती बी आता पहिला काम करून घेते. पहिला दिवाबत्ती करते आणि मग काम करते, कारण तेवढ्यात माझी चार्जिंग होईल फोनची. तसं मग चार्जिंग मी काहीच ठेवली नाही. जीविका खूप वैतागली माझी, खरा जीविका म्हणजे इतकी वैतागली ना, रील्स काढून खूप वैतागली. आणि गरम बघा किती गरमी झालेली आहे. तर चला गाईज, थोड्या वेळात लगेच भेटते मी तुम्हाला. ह्याही काय आणलेला आहे? चायनीज पकोडे. हे काय? आणि मला सूप आणलाय. सगळी भाज्या खाऊन कंटाळलेली आहेत ना, आता पपई आणलेला आहे. हो, याच्यामध्ये होता हो. गाईज, मी सूपच पिणार आहे. सूप आम्हाला अलाउड आहे खायचा, म्हणून सूप खाणार आहे. सूप पाण्याचं असते ना, मग त्याच्यामुळं सूप मी खाते, पिते. आणि जीविका इथं बसली माझी. गाईज, माझा बाबू काय करते?
लिंबू सरबत.
काय बनवतं?
लिंबू सरबत.
लिंबू सरबत. आता लिंबू सरबत बनवतस?
मला आला.
हा?
सरबत बनवताना.
तुला आला बनवता? गाईज बघा, किचनवर माझा पसारा. दुपारी घाईघाईमध्ये निघलो, भांडी बिंडी तशीच आहेत, तर सर्व साफ करून घेते. या इथं आता चायनीज आणलेला, आता तो कोण जेवणार आहे, कोण नाही जेवणार. तरी भात बीत आहे दुपाऱ्यांचा भरपूर आहे, तरी कोण नाही खाणार. आणि बाबूचा बघा माझ्या उद्देगा, या अशी उद्देगा करत असतात. तर चला, आणि मला जास्त फळं खायचे आहेत म्हणून हे आणलेले आहेत फळं. मी दुसरं काय खात नाही ना, पहिल्यांसारखी अशी बाहेरचं मी खात नाही. तर चला गाईस, माझा ब्लॉग आता इथंच एंड करते. माझा ब्लॉग आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा आणि शेअरसुद्धा करा. आणि चॅनलवर कोणी नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया आपण अशाच नेक्स्ट ब्लॉगमध्ये. चला, बाय बाय, गुड नाईट. चला.